कौल लागतोय तो मात्र काळभैरव वारी या संघामार्फत. लवकर लवकर निर्णय द्यायचा आहे. सुमित सेठ क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. चला विघ्नहर्ता आपली सलामी जोडी मैदानावर पाठवा. काळभैरव संघ नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेतली, माफ करा क्षेत्ररक्षण घेतलं. तसंच विघ्नहर्ता कामोठे संघाला फलंदाजीसाठी पाचारण केले.
दरम्यान इथं दुसऱ्या सेमीफायनलचा जो सामना आहे शिवशंभो वर्सेस मोरया 11 या दरम्यान जो सामन्याचा नाणेफेकीचा कॉल मोरया 11 या संघाकडून लागला आहे. इथून होणारे सेमीफायनलचे सामने तसेच फायनलचा सामना 2 ओव्हरचा होईल याची देखील नोंद घ्यायची आहे. आणि जितकं आपल्याला फास्ट खेळता येईल तितकं खेळून आपण बक्षीस समारंभाकडे वळणार आहोत याची देखील नोंद घ्यायची आहे. दरम्यान इथं पंचांना देखील विनंती करतो की आपण सामन्याला सुरुवात करून घ्यायची आहे. धन्यवाद.
तसे या सामन्याचे पंच असतील त्या दोन्ही पंचांना विनंती असेल लवकर लवकर सामना चालू करून घ्या. गणेश यादव तसे अरविंदजी काका लवकर लवकर सामना चालू करून घ्या. 2-2 ओव्हरचे असतील हे मॅच. पहिला सामना असेल सेमीफायनलचा काळभैरव वॉरियर विरुद्ध विघ्नहर्ता कामोठे यांच्यामध्ये.
भीमशक्ती रहिवासी संघ व कोकण किंग्स कामोठे आयोजित संविधान चषक 2025 दिनांक 23 नोव्हेंबर 2025 मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आयोजक मयूरजी मोहिते, अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चे कामोठे शहर मंडल यांच्या माध्यमातून इथं आपल्याला सुंदरसं चषक देखील पाहायला मिळतंय. दरम्यान या आधीचा मॅन ऑफ the match Barkya Kamble झाला होता. यांच्या माध्यमातून त्यांचे मित्र निशांत एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा आदरणीय संभाजी जराड यांचे चिरंजीव यांच्या माध्यमातून स्वीकारलं जात आहे. दरम्यान पहिला सेमीफायनलचा सामना इथं खेळला जातोय तो काळ भैरव वॉरियर्स वर्सेस विघ्नहर्ता इलेव्हन्स यांच्या दरम्यान. तसेच पंच म्हणून इथं आपल्याला पाहायला मिळतील सचिनजी मेन पंच म्हणून आपल्याला पाहायला मिळतील. तसेच स्क्वेअर लेग पंच आदरणीय अरविंदजी काका हे देखील आपल्याला पाहायला मिळतील. तसेच लोकनेते दिबा पाटील क्रीडांगण कामोठे यांच्या माध्यमातून आपल्याला या क्रीडांगणावर आजच्या एक दिवसीय कामोठे क्रिकेट असोसिएशन अंतर्गत सामने इथे खेळले जात आहेत आणि आजच्या सामन्यातील हा शेवटचा क्षण आपल्याला इकडे पाहायला मिळतोय.
दरम्यान ओव्हर टू संतोष सर.
धन्यवाद ऋषी धनावडे. अंतिम टप्पा आजच्या दिवसभरात 14 संघाने समावेश केला होता. 14 संघामधून 4 संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालेत. पहिला सेमीफायनलचा सामना आपल्या समोर येतोय, काळभैरव वॉरियर विरुद्ध विघ्नहर्ता इलेव्हन कामोठे याच्यामध्ये. काळभैरव वॉरियर या संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं. फलंदाजी 5 रन केले ते मात्र विघ्नहर्ता संघाला. स्ट्राईकला खेळतो ते चिन्मय साळुंके, नॉन ठेवलं असेल सिद्धेश इंदप. पहिला चेंडू घेऊन सेमीफायनलचा पहिला चेंडू सुमित यांच्या मार्फत पहिला चेंडू लॉप करतोय लॉंग ऑफच्या दिशेने आणि झेल बाद. आल्या आल्या पावल्याने माघारी परततो तो मात्र स्वतः कर्णधार संघ नायक विघ्नहर्ता कामोठे संघाचा चिन्मय साळुंके. दोन षटकांचे सामने, दोन षटकांच्या सामन्यामध्ये पहिल्या चेंडू पासून आक्रमण करण्याचा प्रयत्न होता तो मात्र चिन्मय यांचा प्रयत्न कुठेतरी फसला आणि पूर्णपणे फायदा मात्र झालाय तो काळभैरव वॉरियर या संघाला. पहिला हादरा, पहिला मोठा मासा गळाला लागतोय चिन्मय साळुंके याच्या मार्फामध्ये. तर मी विनंती करेल विघ्नहर्ता संघाला आपले जे फलंदाज आहेत ते लवकर लवकर तयार ठेवा. यानंतर कोणता फलंदाज जाणार ते रेडी ठेवा, कारण आपल्याला वेळ कमी आहे. दोन्ही पंचांचा आमच्यापर्यंत एक इशारा आलाय, लवकर लवकर फलंदाज तयार ठेवा. नवीन फलंदाज जातो मैदानामध्ये. फलंदाज नाव रोहन तामखणे, मोठं नाव कामोठ्यामधलं आणखी एक मोठं नाव समोर मात्र आहे, त्याचा एक जिगरी मित्र म्हणावं लागेल सुमित सेठ. पुढचा चेंडू सुमित याचा लॉप करण्याचा प्रयत्न होता, पॅनल करण्याचा प्रयत्न फसतो, चेंडू मात्र राहतो बायच्या स्वरूपात. एक धाव तर नक्की मिळणार, दुसरा प्रयत्न होतो की काय, परंतु सिद्धिंदप या ठिकाणी नाकारतोय. सिद्धिंदप या ठिकाणी दुसऱ्या धाव घेण्यापासून रोखतोय, कारण सकाळच्या सत्रामध्ये एक चांगली भारदार फलंदाजी केली ती मात्र सिद्धिंदप याने. तर आमचे सर्वांचे लाडके, नेहमी सर्वांना एकजूट करणारे, सर्वांसाठी खेळण्यासाठी ते आमचे सर्वांचे लाडके रविदादा भगत यांचं आगमन होते या ठिकाणी. आज मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतो आपण. पुन्हा एकदा सुमित सेठ समोर मात्र फलंदाज, धडाकेबाज फलंदाज सिद्धेश इंदप. फुलटार प्रकार चेंडू, चेंडूला लॉप केलाय, चांगलं क्षेत्ररक्षण होतं त्या ठिकाणी, एक धाव तर नक्की मिळणार आणि एका धावावर समाधान मानतो तो सिद्धेश. धाव संख्या होते ते मात्र 2, एक गडी बाद 2.
आपण पाहतोय सेमीफायनलचा पहिला सामना विघ्नहर्ता 11 विरुद्ध काळभैरव वारे यांच्यामध्ये. दोन षटकांचे हे सामने. पहिले षटक हाताळतो सुमित सेठ, आता माझ्या स्टाईलला खेळतो रोहन. लॉप केलाय, पाहायचंय झेलची दामी संधी, झेलखाली येतोय क्षेत्ररक्षक, त्या ठिकाणी झेलची होतोय बाद. रोहन यांचा या ठिकाणी संपतोय खेळ. दुसरा गडी बाद होतोय विघ्नहर्ता 11 कामोठे संघाचा. दोन गडी बाद, एक अशी अवस्था आतापर्यंत पाहायला मिळते. एक बलाढ्य असा संघ आहे विघ्नहर्ता कामोठे संघ. नवीन फलंदाज सागर, माफ करा तुषार जांभळे, जामखेडे, काय नाव, जामखंडे. पहिला चेंडू, चेंडूला भिरकावून दिलंय, चेंडू मात्र तो वन बॉल 4 धावांसाठी. तुषार याच्या बॅट पण येणारा हा पहिला चौकार. धाव संख्या पुढे जाताना दिसते विघ्नहर्ता 11 कामोठे संघाची धाव संख्या होते ती मात्र 6. 2 गडी बाद 6. पहिलं षटक चालू असताना पाहावं लागेल तुषार याच्याकडून मोठ्या अपेक्षा असतील. तुषार याच्यामध्ये क्षमता आहे षटकार चौकार मारण्याची. तुषार ही कामगिरी नेहमीच करतो, नेहमी करत आलाय आणि आत्ता पण त्याला करावीच लागेल. तर पाहावं लागेल उर्वरित मला वाटतं सुमित याचा शेवटचा चेंडू बाकी असेल पहिल्या षटकातील. या शेवटच्या चेंडूवरती कशा प्रकारे फलंदाजी करतो तो तुषार. चांगला लॉब करण्याचा प्रयत्न आणि त्या ठिकाणी मला वाटतंय झेल बाद होतोय, फलंदाज बाद. तुषार समीर पाटील यांच्या हातामध्ये घेतलेला हा झेल. गडी क्रमांक होतोय बाद तो मात्र तिसरा तुषार यांच्या स्वरूपात. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 6 अशी धावसंख्या. आता मात्र नवी फलंदाज मैदानात जाताना दिसतोय तो रोहिदास. या खेळाडूमध्ये पण मोठी क्षमता आहे षटकार चौकार मारण्याची. पाहावं लागेल येणारे 6 चेंडू बाकी असतील. 6 चेंडूमध्ये जवळजवळ तुम्हाला 15 ते 20 धावा काढाव्या लागतील, कारण समोरच्या संघाचा विचार केला ना तेवढा मातबर संघ आहे. चांगले फलंदाज सुजित, अभिनव, सुमित, अमित, ऋषी अशा प्रकारचे खेळाडू चांगले खेळाडू आहेत. त्यासाठीच तुम्हाला जवळजवळ 25 ते 30 धावा उभाराव्या लागतील 12 चेंडूमध्ये, तर कुठेतरी सामन्याचा कायापालट होऊ शकतो. तर पाहावं लागेल पूर्णपणे जबाबदारी असेल ती मात्र सिद्धेश इंदप यांच्यावरती. चांगली फलंदाजी केली सकाळपासून. गोलंदाज आहे तो तयार अभिनव सेठ, स्वतः या संघाचा तारणहार. पहिला चेंडू पहिला चेंडू लॉब करतो, स्ट्रेट ऑफ पद्धतीचा फटका, देखना फटका, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. काय फटका येतोय तो सिद्धेश यांच्या बॅट मधून, देखना फटका, क्रिकेटचं सौंदर्य दाखवणारा हा फटका सिद्धेश इंदप यांच्या बॅट मधून. धावसंख्या होते ती 12. काय फटका पाहायला मिळाला सिद्धेश यांच्या बॅटमधून. अशा प्रकारची फलंदाजी करावी लागेल. उर्वरित 5 चेंडू पाहावं लागेल. अभिनव तेवढाच चांगला गोलंदाज, समोर फलंदाज सिद्धेश इंदप पुन्हा एकदा लॉफ केलाय. जमिनीला गुजगुजला चेंडू जातो लॉंग ऑनच्या दिशेने, सुजित येतो चेंडू खाली, तोपर्यंत दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि मला वाटतंय धावचीचा अपील या ठिकाणी. चांगला ताळमेळ, चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजामध्ये आणि मला वाटतंय पंचांनी not out घोषित करतोय या ठिकाणी. 2 धावा मिळतात, धावसंख्या होते ते 14. चांगला ताळमेळ पाहायला मिळाला तर सिद्धेश आणि रोहित यांच्यामध्ये. ज्या ठिकाणी एक धाव मिळणार होती त्या ठिकाणी 2 धावा जमवण्यामध्ये यशस्वी होतात दोन्ही फलंदाज. आता मात्र उरलेले 4 चेंडू बाकी असतील अभिनवच्या गोलंदाजीमार्फत. 4 चेंडूमध्ये पाहावं लागेल कितपर्यंत योगदान देतो तो सिद्धेश शिंदे आपल्या संघासाठी. 4 चेंडूमध्ये जवळजवळ 15 ते 20 धावा जमा कराव्या लागतील. मी आधीच बोललोय की समोरचा संघ जो आहे काळभैरव वॉरियर, चांगले फलंदाज आहे संघामध्ये. ऋषी आहे, सुजित आहे, अभिनव आहे, अमित आहे, सुमित आहे. त्या कारणाने चांगली धावसंख्या उभी करावी लागेल ती विघ्नहर्ता कामोठे संघाला. तर पाहावं लागेल अभिनव याला पुढचा चेंडू घेऊन. उर्वरित 4 चेंडू बाकी, समोर मात्र आक्रमक फलंदाज सिद्धेश इंदप. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू आता गली दिशेने, चूक होते त्या ठिकाणी आणि नक्की चुकीला माफी नाही या प्रकारचा हा प्रकार. चेंडू मात्र जातो सीमेरेषेच्या बाहेर 4 धावांसाठी.
तर आपण पाहतो या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी संविधानाचे रक्षक आदरणीय ॲडव्होकेट समाधान काशीद साहेब या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत. आमच्या संपूर्ण भीमशक्ती रहिवासी संघ व कोकण किंग्स यांच्या माध्यमातून आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत.
सर्व मैदान हॅलो, या ठिकाणी फलंदाज बाद होतोय. सिद्धेश शिंदे यासारखा मोठा फलंदाज बाद होतोय. दुसरी धाव घेताना या ठिकाणी स्वतःचा गडी गमावून बसतो सिद्धेश शिंदे. धाव संख्या होते ते मात्र 19. उर्वरित 2 चेंडू बाकी असतील आणि 2 चेंडूवरती पाहावं लागेल किती धावांचं योगदान देतात ते विघ्नहर्ता 11 कामोठे संघ. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय. फलंदाज चिन्मय, चिन्मय बॅट्समन नेम. चेंडू झाले 4. चिन्मय बॅट्समन नेम स्वप्नील, स्वप्नील. तर पाहावं लागेल उर्वरित 2 चेंडू. धावसंख्या झाली ते आतापर्यंत 19, 4 गडी बाद झालेत. येणारे 2 चेंडू. अभिनव तयार असेल गोलंदाजीला. समोर नवीन फलंदाज स्वप्नील, याच्यावरती पूर्णपणे जबाबदारी. 2 चेंडू, पहिला चेंडू बॅटची एज लावून चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. 4 धाव धावसंख्या पोहोचली 23 या धावसंख्येवरती. येणारा शेवटचा चेंडू बाकी असेल, एक चेंडू बाकी. एका चेंडूमध्ये पाहावं लागेल स्वप्नील गेलेला हा नवीन फलंदाज. नक्कीच या फलंदाजामध्ये तेवढी क्षमता असणार म्हणूनच की काय चिन्मय साळुंके याला त्याला वरच्या क्रमांकावर पाठवलं आहे. ते येणारा एक चेंडू असेल, एका चेंडूमध्ये पाहावं लागेल स्वप्नील काही कामगिरी करतो की काय. आतापर्यंत धावसंख्या उभी झाली ते 23. शेवटचा चेंडू बाकी. शेवटच्या चेंडूवरती कशा प्रकारे गोलंदाजी होते अभिनव यांची. समोर फलंदाज स्वप्नील याला जोरदार प्रहार केलाय. स्वतःच्या फॉलो मध्ये पाहावं लागेल, नाहीतर पॉइंटच्या दिशेने सुमित येतो या ठिकाणी. झेलबाद होते स्वप्नील. धावसंख्या होती ते मात्र 23. 24 धावांचं आव्हान असेल ते मात्र काळभैरव वॉरियर संघाला. 12 चेंडू 24 धावा.
तर या ठिकाणी जे पाहुणे आलेले आहेत, अतिथी देवो भव या म्हणत कायद्याचे या संविधानाचे रक्षक आदरणीय ॲडव्होकेट समाधान काशीद सर यांचे या संपूर्ण आयोजन कमिटीने स्वागत केले जात आहे. भीमराव कामे यांना विनंती आहे की त्यांना त्यांचा सन्मान करावा. कामोठ्यातील बऱ्याचशा प्रश्नांवरती सातत्याने झटणारे आणि कायद्याच्या मार्गे अन्यायाला न्यायाची भाषा दाखवणारे, कायद्याची भाषा दाखवणारे आदरणीय समाधानी काशीद साहेब यांनी वेळात वेळ काढून या संविधान चषकाला भेट दिली, त्याबद्दल आम्ही स्वतःशी आपले ऋणी आहोत.
समाधान सरांना 2 मिनिटं शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतोय.
भीमशक्ती रहिवासी संघ व कोकण किंग्स कामोठे आयोजित संविधान चषक 2025 येणाऱ्या 26 तारखेला संविधान दिन म्हणून आपण साजरा करत असतो. या संविधान दिनाच्या औचित्य साधून आपण या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं, त्याबद्दल मी या सर्व कमिटीचं हार्दिक अभिनंदन करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी संविधान लिहिलं, या संविधानावरती आता सध्या आपलं राज्य चालू आहे आणि या आपण याच धर्तीवरती या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या कमिटीचं सहर्ष स्वागत आणि मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. अशाच या पुढेही आपण स्पर्धा ठेवाव्यात व ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची संधी मिळेल हीच आपण अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून आपण या चषकला उपस्थित राहिलात. कृपया सामना लवकरच सुरू करून घ्यायचा. अजूनही 2 सामने आपल्याला खेळवायचे आहेत. पंच सचिन पाटील सर आणि अरविंद शिंदे सर आपल्याला विनंती आहे.
धन्यवाद कुंदन. सामन्याला सुरुवात होते. या ठिकाणी नामी संधी असेल काळभैरव वॉरियर संघाच्या खेळाडूंना. काळभैरव वॉरियर संघाच्या कुठल्याही फलंदाजाने चौकार मारला तर प्रत्येकी 100 रुपये, तसेच कुठल्याही फलंदाजाने षटकार मारला तर प्रत्येकी 200 रुपये. आमच्या सर्वांचे लाडके रविदादा भगत यांच्याकडून पारितोषिक जाहीर असेल. तर काळभैरव वॉरियर्स प्रत्येक संघाच्या खेळाडूंनी नोंद घ्यायचे. पहिला चेंडू अण्णा देवकर यांचा जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न पाहायचा. सुजित धावचित होता होता त्या ठिकाणी नक्की जीवदान मिळतंय. स्टाईलला आहे तो अभिनव, नॉन स्टाईलला आहे तो सुजित. पाहावं लागेल 12 चेंडूमध्ये 24 धावा करण्यासाठी सलामी जोडी मैदानामध्ये दाखल झाली. अभिनवने स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेत सलामीला येताना दिसतो तो अभिनव. तर पाहावं लागेल पहिला चेंडू निर्धाव चेंडू, येणारे 11 चेंडू आणि 24 धावा. 11 चेंडू 24 धावा. अण्णा देवकर तयार, समोर फलंदाज अभिनव. आकुटा चेंडू, चेंडूचा बेल घेतला, चेंडूला भिरकावून दिलाय पॅव्हिलियनच्या दिशेने 6 धावांसाठी.
ज्या फटक्यासाठी या फलंदाजाला ओळखलं जातं ना कामोठेमध्ये, त्याच प्रकारचा चेंडू भेटला आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवला होता अभिनव याने आणि चेंडूला पाठवून दिलंय समालोचन कक्षाच्या दिशेने 6 धावांसाठी. या 6 धावांनी वैयक्तिक आणि सांघिक खातं खोलते तो मात्र अभिनव. धावसंख्या मात्र होती ती 6. आता मात्र उर्वरित 10 चेंडू 18 धावा. प्रत्येक षटकाराला 200 रुपये, प्रत्येक चौकाराला 100 रुपये रविदादा भगत यांच्याकडून. काळभैरव या संघाला पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केला या ठिकाणी पाहायचं आहे. चेंडू मात्र आता जमिनीला गुदगुल्या करत 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र होते ती 10. पाहावं लागेल या ठिकाणी पंचांकडे दाद मागले, दोन्ही पंचांचा इशारा या ठिकाणी येतोय 4 धावांसाठी. हे 4 धावांनी धावसंख्या होते ती 10. आता मात्र समीकरण जवळ येते. काळभैरव वारियर 11 कामोठे या संघाच्या बाजूने 9 चेंडू आणि 14 धावा. 9 चेंडू 14 धावा. अतिशय चांगली खेळी पाहायला मिळाली अभिनव यांच्या मार्फत. ज्या अभिनवने स्वतःच्या खांद्यावरची जबाबदारी घेतली त्या अभिनवने तेही जबाबदारी पूर्णपणे पार पाडताना या ठिकाणी दिसतोय अभिनव. पुन्हा एकदा अण्णा देवकर पुढचा चेंडू घेऊन अभिनवसाठी रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न फसतोय, कारण आपण विचार केला अण्णा देवकर याचा की एक चांगला गोलंदाज विघ्नहर्ता या कामोठे संघाकडून आणि कुठेतरी या ठिकाणी कमबॅक करताना दिसतोय. एक निर्धाव चेंडू, आतापर्यंत 3 चेंडू टाकले ते अण्णा देवकर याने. 3 चेंडूमध्ये धावा खर्च केले 10. येणारे 9 चेंडू 14 धावा. 9 चेंडू 14 धावा. सामना शेवटच्या चेंडूपर्यंत जाईल यामध्ये काही तेज मात्र शंका नाही. ड्रॉप केला चेंडू, पाहावा लागेल लॉंग ऑफच्या डोक्यावरून जातो की काय. तिथे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक उभा आहे, परंतु क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर दस्तक करून चेंडू मात्र जातो सीमेरेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. या 6 धावांनी धावसंख्या मात्र होती ती 16. हा, आता मात्र 8 चेंडू, पहिला डॉट 6 4 2 डॉट. 7 चेंडू 8 धावा. 7 चेंडू 8 धावा. एक चेंडू बाकी असेल, पाहावं लागेल अण्णा देवकर यांना कुठेतरी कमबॅक करावं लागेल. येणारे 7 चेंडू 8 धावा. सेमीफायनलचा पहिला सामना, संविधान चषक 2025 पहिला सामना रंगतोय विघ्नहर्ता 11 कामोठे विरुद्ध काळभैरव वॉरियर कामोठे यांच्यामध्ये. 7 चेंडू 8 धावा. अभिनव शेठ पूर्णपणे जबाबदारी खांद्यावर घेऊन मैदानामध्ये दाखल झालेला फलंदाज आतापर्यंत आक्रमक पवित्रामध्ये जोरदार प्रयत्न केला होता, परंतु त्या ठिकाणी तुषार येतोय. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय अभिनवचा आणि मला वाटतंय चांगलं रनिंग, चांगलं टाइम आहे, चांगलं रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजामध्ये. या 2 धावांच्या जीवावर धावसंख्या मात्र पोहोचते ती 18. आता मात्र येणारे शेवटचे 6 चेंडू 6 धावा. 6 चेंडू 6 धावा.
पाहावं लागेल कोणता गोलंदाज असेल या सामन्याचा निर्णय बदलू शकेल. नक्की चिन्मय साळुंके याला विचार करावा लागेल. येणारे 6 चेंडू 6 धावा. साईडला खेळतो प्रथमतः फलंदाज, सलामी फलंदाज सुजित. आतापर्यंत चांगली फलंदाजी राहिली ती मात्र अभिनव याची. बोला मी सांगतो स्वप्नील आहे. 6 चेंडू मध्ये 18 धावा कुठून काढल्या तर अभिनवने आपल्या संघासाठी भरवशी कामगिरी. तर नवीन फलंदाज वैयक्तिक पहिलं, सांगी दुसरे षटक घेऊन 6 चेंडू मध्ये 6 धावांची गरज असताना स्वप्नील येतोय गोलंदाजीसाठी. स्वतः कर्णधार चिन्मय साळुंके विकेट किपरच्या भूमिकेमध्ये. तर पाहावं लागेल येणारे 6 चेंडू 6 धावा. स्टाईल खेळतो फलंदाज सुजित. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर विकेट मारा करेल. जोरदार लॉब केला, पाहायला लागेल चिन्मय साळुंके झेल खाली होतो की काय, परंतु एक धाव मिळतो, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होता तोपर्यंत 2 धावा धावून पूर्ण करता दोन्ही फलंदाज. आता मात्र समीकरण जवळ येते. येणारे 5 चेंडू 4 धावा, येणारे 5 चेंडू 4 धावा. कुठेतरी कमबॅक करावं लागेल Vighnaharta कामोठे संघाला. 5 चेंडू 4 धावा, कुठेतरी निर्धाव चेंडू टाकावे लागतील तरच सामन्यामध्ये थोडीशी रंगत येईल. तसे एका बाजूला पाहावं लागेल एका फटक्याचा सामना आहे तो मात्र काळभैरव वारियर संघाकडून. पाहावं लागेल सुजित एका फटक्यामध्ये सामना संपवतोय की स्वप्नील कमबॅक करतोय विघ्नहर्ता कामोठे संघासाठी. येणारे 5 चेंडू 4 धावास. थोडंसं क्षेत्ररक्षण सजवताना दिसतो स्वतः कर्णधार चिन्मय. पुढचा चेंडू घेऊन स्वप्नील तयार. फलंदाज सुजितला लॉप केलाय, फायनलच्या दिशेने चेंडू जातोय. 1 bound 2 bound 3 bound 4 धावांसाठी. विनंती असेल सुमित आणि अमित मैदानाच्या बाहेर जायचं नाही तर पॅनलला सामोरं जावं लागेल. सेलिब्रेशन नाही इथे. चला दुसरा फेरी सामना या ठिकाणी विजय होतो सामना.